एस टी वरून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खडाजंगी सुरू आहे. पण वरवर पाहायला हा जरी एसटीचा वाद वाटत असला तरी मुळामध्ये हा वाद एसटीचा नसून महायुतीमधील अंतर्गत संघर्षाचा आहे असं दिसतं. एकूणच आतापर्यंत झालेल्या सगळ्या गोष्टींचा विचार करता हे थ्री व्हीलर महायुती सरकार डगमगणार असं दिसतंय. कारण या थ्री व्हीलरच्या दोन चाकांमधील संघर्ष आणि एकमेकांना कमीपणा दाखवण्यासाठी सुरू असलेली चढाओढ, त्यामुळे एसटीच्या नावाखाली महायुतीमध्ये सध्या काय सुरू आहे, या संघर्षाचं कारण काय आहे, या सगळ्या संघर्षामध्ये महायुती सरकार टिकून राहील का आणि sudhir mungantiwar यांनी त्यांच्या वक्तव्यामधून कसले संकेत दिलेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. महाराष्ट्र सरकारने आर्थिक अडचणींचं कारण देत मार्च महिन्याचं पूर्ण वेतन देण्यास असमर्थता दर्शवली आहे. त्यामुळे मार्च महिन्याच्या वेतनापैकी फक्त छप्पन्न टक्के पगारच एस टी कर्मचाऱ्यांच्या खिशात पडला आहे. एसटीच्या इतिहासात प्रथमच इतक्या कमी प्रमाणात पगार आला, त्यामुळे कर्मचारी संघटना सध्या तीव्र नाराज आहेत. विशेषतः महागाईच्या काळात अर्धवट वेतनामुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडलं असून अनेक जण सध्या अडचणीत सापडले आहेत. परिणामी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरला असून त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. याच सगळ्या पगार प्रकरणात एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांची नियुक्ती झाली आणि त्यानंतर त्यांनी ॲक्शन मोडवर येत एस टी कर्मचाऱ्यांसाठी आक्रमक भूमिका घेत थेट अर्थ खात्यावर निशाणा साधला आहे. आम्ही वित्त खात्याकडे भीक मागत नाही, आमचा पगार मागत आहोत. या महिन्यात प्रश्न सुटला पाहिजे. इतर कर्मचाऱ्यांना पगार मिळतो, एस टी कर्मचाऱ्यांना का नाही मिळत असा सवाल करत यावेळी Pratap सरनाईकांनी आमची फाईल वित्त विभागाकडून पुन्हा आमच्या अधिकाऱ्यांकडे पाठवली जाते, वित्त मंत्र्यांकडे आमची फाईल जात नाही, ही शोकांतिका आहे. मी घोषणा करतो की आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार हे सात तारखेपर्यंत मिळालेच पाहिजेत. मी दर महिन्याच्या पाच तारखेला वित्त सचिवांकडे जाऊन बसणार. त्यांना देखील कळायला हवे की पगार द्यावा लागतो. आज देखील मी मंत्रालयात जाणार आहे आणि त्यांच्याकडे बसणार आहे, असं म्हणत अर्थ खात्याला एक प्रकारे Pratap सरनाईकांनी इशाराच दिलाय. एस टी कर्मचाऱ्यांना वेळेवर त्यांचा पूर्ण पगार मिळाला नाही म्हणून Pratap सरनाईकांनी हा आक्रमक पवित्रा घेऊन सत्तेत मंत्री म्हणून काम करत असताना देखील अर्थमंत्री व अर्थ खातं दोन्हींना धारेवर धरलं आहे. पण Pratap सरनाईकांचा हा आक्रमकपणा एस टी कर्मचाऱ्यांच्या हितातून कमी आणि राष्ट्रवादी काँग्रेसवरच्या रागातून जास्त आला आहे असं बोललं जात आहे. निवडणुकीआधी जागा वाटप, विजयानंतर मंत्रिपद, त्यानंतर पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यावर पालकमंत्रीपदावरून वाद, अशा अनेक कारणांमुळे नव महायुती सरकार स्थापन झाल्यापासून शिंदेंची शिवसेना व दादांची राष्ट्रवादी यांच्यात वाद सुरू आहेत. अर्थात महायुतीच्या नेत्यांनी हे वाद लपवण्याचा कितीही प्रयत्न केला असला तरी हे वाद काही कोणापासून लपून राहिलेले नाहीयेत आणि याच वादातून Pratap सरनाईकांनी असा आक्रमक पवित्रा घेतल्याच्या चर्चा आहेत. एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारामुळे सुरू झालेले हे वाद परिवहन खातं आणि अर्थ खातं यांच्यामधील नाहीयेत. हे वाद आहेत महायुतीमधील दोन घटक पक्षांचे. परिवहन खातं हे सध्या शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे, तर अर्थ खातं दादांच्या राष्ट्रवादीकडे आहे आणि दादाच या खात्याचे मंत्री आहेत. अशातच आर्थिक अडचणीचं कारण देत एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी अपुरा निधी मिळाल्याने शिवसेनेला राष्ट्रवादीचे कान टोचण्याची आयती संधी मिळाली होती आणि याच संधीचा उपयोग करत परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांच्या माध्यमातून अर्थ खात्याला आणि राष्ट्रवादीला टार्गेट केलं गेलं. आणि आता या सगळ्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार पूर्ण मिळेल का नाही हे जरी सांगता येत नसलं तरी या सगळ्या घडामोडी पाहता महायुतीत शिवसेना व राष्ट्रवादीमध्ये काहीतरी नक्कीच बिनसलंय हे नक्की, ज्याला sudhir mungantiwar केलेल्या एका वक्तव्यामुळे दुजोरा मिळतो. नाशिकमध्ये आयोजित एका व्याख्यानमालेत जो या कार्यक्रमाला येतो त्याचं प्रमोशन होतं असं आयोजकांनी सांगितलं, पण माझं प्रमोशन होण्यासाठी माझं सरकार राहिलं पाहिजे असं sudhir mungantiwar म्हणाले, ज्यातून त्यांनी महायुती सरकारमध्ये सगळं आलबेल नसून महायुतीतील घटक पक्षांमध्ये संघर्ष सुरू आहे, ज्यातून सरकार टिकेल का नाही याची खात्री देता येत नाही असं सूचित करण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आधीच एस टी प्रकरणामुळे महायुतीत धुसफूस सुरू असताना मुनगंटीवारांनी व्यक्त केलेली ही शंका प्रत्यक्षात उतरण्याची शक्यता अगदीच नाकारता येत नाही. सरकारला स्थापन होऊन अवघे सहा महिने सुद्धा झालेले नसताना महायुतीमध्ये सध्या धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर महायुतीमधील या वादावर तुमचं मत काय? स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी हे नेते व मंत्री एस टी कर्मचाऱ्यांच्या पगार अशा महत्त्वाच्या विषयांचा वापर करत आहेत का? फडणवीसांना महायुतीमधील ही धुसफूस थांबवण्यात यश मिळेल का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.